नमस्कार, GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी SWAPNIL DESHPANDE तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे. Ahamadabadमध्ये दोनच दिवसापूर्वी अत्यंत एक दुःखद घटना घडली. विमान अपघात झाला आणि त्याच्यामध्ये जवळजवळ 250च्या वरती प्रवासी मृत्युमुखी पडले आणि ते विमान डॉक्टरांच्या मेडिकल हॉस्टेलवरती सुद्धा कोसळलं आणि त्याच्यामुळे तिथले विद्यार्थी सुद्धा जे डॉक्टरेट शिकत होते ते सुद्धा जखमी झाले आणि मृत्युमुखी सुद्धा पडले. अत्यंत दुःखद अशी घटना आहे. बघायचं आहे हा अपघात होता की घातपात होता हे आपण ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून बघायचं आहे. 12 जून 2025 वार होता, त्या दिवशी तारीख होती आणि दुपारी 1:35 Ahamadabad या ठिकाणी हा अपघात झालेला आहे. त्यावेळेची या ठिकाणी मी कुंडली मांडलेली आहे. कन्या लग्नाची कुंडली आहे आणि 22 अंशावरती कन्या लग्न आहे. कुंडली बघायला गेली तर सप्तम स्थानामध्ये मीन राशीमध्ये शनी केतू आहे, मकर राशीमध्ये 5व्या स्थानात प्लुटो आहे, राहू कुंभ राशीमध्ये 6व्या स्थानामध्ये आहे आणि सिंह राशीमध्ये मंगळ केतू आहे 12व्या स्थानात आणि मिथुन राशीमध्ये बुध गुरु आणि वृषभ राशीमध्ये रवी हर्षल आहे. मित्रांनो, जेव्हा एखादा अपघात होतो, म्हणजे समजा एखादा ब्रेक फेल होतो, उदाहरणार्थ आपण बघूया, तर ब्रेक फेल झाल्यामुळे अपघात झाला हे कारण टेक्निकली ठीक आहे, परंतु तो ब्रेक फेल का झाला याचं मात्र कारण शोधण्याचं महत्त्व असतं आणि तो कोणी केला आहे का हे सुद्धा बघणं महत्त्वाचं असतं आणि त्यालाच घातपात असं म्हटलं जातं. अपघात हा अचानकपणे होतो, परंतु घातपात हा मुद्दामून केला जातो आणि हे या ठिकाणी घातपात असण्याचं काय कारण आहे हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. पहिली गोष्ट आहे की मंगळ अग्नी राशीमध्ये, मंगळ या ग्रहाचा संबंध रक्ताशी असतो, स्फोटाशी असतो, अपघाताशी असतो आणि हा अग्नी राशीमध्ये आहे. अग्नी राशीमध्ये म्हणजे सिंह राशीमध्ये आहे, म्हणजे सिंह राशी रवीची रास आहे आणि अग्नी रास आहे आणि असा हा तापट मंगळ ग्रह हा सिंह राशीमध्ये अग्नी राशीमध्ये आहे. त्यानंतर मंगळ द्वादश स्थानी आहे.
द्वादश स्थान हे अशुभ स्थान समजलं जातं. सहावं स्थान, आठवं स्थान आणि 12वं स्थान हे अशुभ स्थान समजलं जातं. त्यामुळे मंगळ सारखा ग्रह, अपघात करणारा ग्रह हा 12व्या स्थानामध्ये आहे. मंगळ केतू युती आहे. कुंडलीमध्ये मंगळ केतू त्यावेळेला युती होती, म्हणजे याचा अर्थ असा आहे केतू हा जे राहून दिलेला आहे ते काढून घेणारा ग्रह आहे, मोक्ष देणारा असा हा ग्रह आहे. आणि असा हा स्फोटक मंगळ हा अग्नी राशीतला मंगळ हा केतूमध्ये असल्यामुळे, केतू बरोबर असल्यामुळे स्फोटामुळे लोकांना मोक्ष मिळाला या असं आपण म्हणू शकतो. मंगळ शनी षडाष्टक योग हे एक सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे. शनी आणि मंगळ म्हणजे शनीपासून मंगळ हा सहाव्या स्थानावरती येतो आणि हा कुंडलीमध्ये सगळ्यात अनिष्ट असा हा योग मानला जातो. शनी आणि मंगळचा षडाष्टक योग असणे किंवा युती असणे किंवा प्रतियोग असणे हा अत्यंत कुंडलीमध्ये अशुभ योग मानला जातो. याचं कारण असं आहे की शनी हा लोखंडाशी संबंधित आहे आणि मंगळ हा रक्ताशी संबंधित आहे. अग्नीशी संबंधित सुद्धा मंगळ असल्यामुळे या सर्व कारणामुळे त्या व्यक्तीचा मृत्यू होऊ शकतो असं ज्योतिषशास्त्र म्हणतं. आता हा घातपात आहे किंवा नाही हे बघायचं आहे. सप्तमेश केंद्रस्थानामध्ये, सप्तम स्थान हे शत्रूचं स्थान समजलं जातं, प्रतिस्पर्ध्याचं स्थान समजलं जातं. त्याशिवाय सहावं स्थान सुद्धा हे शत्रूचं स्थान म्हणून समजलं जातं. सहाव्या स्थानामध्ये राहू आहे आणि सप्तम स्थानामध्ये शनी आहे आणि सप्तमेश जो मीन आहे, मीन राशीचा, तो गुरु केंद्र स्थानामध्ये आहे. यावरून जो शत्रू आहे आणि हा घातपात जो घडवलेला आहे हा म्हणजे अगदी जवळच्या आपल्या लोकांच्या संबंधामध्येच आणि जवळचं राष्ट्र असणाराच असा हा योग या ठिकाणी दाखवतो. म्हणजे समजा आपण एखादी वस्तू हरवली आणि जर असे योग असतील तर ती वस्तू घरातच सापडते. हे जसं ज्योतिषशास्त्र सांगतो तसंच या ठिकाणी आपल्याला उत्तर मिळेल. त्यानंतर अष्टमेश द्वादशात, अष्टमेश मेष रास आहे या ठिकाणी मृत्यूचं स्थान आहे आणि हा मेष रास राशीचा राशीस्वामी आहे मंगळ आणि तो 12व्या स्थानामध्ये येतो आणि तोच यावरील सगळ्या कारणामुळे मंगळ अग्नी राशीत असल्यामुळे, मंगळ द्वादशात असल्यामुळे अष्टमेश मंगळ सिंह राशीत अग्नी राशीत आहे, केतू बरोबर आहे, यामुळे सुद्धा हा योग निर्माण झालेला आहे. आपण या ठिकाणी वेळ टाळू शकतो का? नाही टाळू शकत. समजा एका ज्योतिषांनी सुद्धा सांगितलं की ही वेळ अनिष्ट आहे म्हणून काय कोण विमान उडवण्याचं थांबवणार आहे का?
नाही थांबवू शकत. वेळ असती तो तर त्यावेळेला या गोष्टी होत असतात. वेळ टाळू शकत नाही, परंतु या गोष्टीमुळे कशामुळे या गोष्टी झाल्या आणि का झाल्या याचा अभ्यास मात्र ज्योतिषशास्त्रामध्ये करता येतो आणि धोके मात्र सांगता येतात. ही येणारी वेळ, हे येणारे 2 तास हे चांगले नाही आहेत, काळजी घेणं आवश्यक आहे, परंतु हा काळ आपण टाळू शकत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका आणि तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल सुद्धा काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला नक्कीच विचारू शकता. फोन नंबर या ठिकाणी दिलेला आहे 98 22 11 94 72. नमस्कार.